Gangakhed शहर आणि परिसरामध्ये मागील 3 आठवड्यामध्ये वाटमारीच्या 3 घटना घडल्या असून या घटनांमध्ये 4 लाखाहून अधिकचा मुद्देमाल चोरट्यांनी पळवला आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. वाटमारी करण्याकडे चोरट्यांनी लक्ष केंद्रित केले असून त्यांना पोलिसांचा धाक देखील राहिला नसल्याचं समोर आलं आहे. कारण या घटनांमध्ये एक घटना जर थेट पोलीस स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर घडली होती. वारंवार घडत असलेल्या या घटनांमुळे नागरिक बाहेर निघायला देखील जात नाहीत. गंगाखेड पोलीस स्टेशनपासून काही अंतरावर मोटारसायकलवरून आलेल्या अज्ञात 2 चोरट्यांनी 3,88,000 रुपयाची बॅग पळवली होती. त्या अगोदर 15 फेब्रुवारी रोजी सायकलवरून घराकडे येत असलेल्या एका शेतकऱ्याला पोलीस असल्याची बतावणी करून त्याच्याजवळील पैसे काढून घेण्यात आले होते. तर संत जनाबाई कमानजवळ देखील शेतकऱ्याच्या खिशातील पैसे काढून घेतल्याची घटना घडली होती. 3 आठवड्यामध्ये लागोपाठ 3 घटना घडल्यामुळे शेतकरी, नागरिक आणि व्यापाऱ्यांमध्ये ही भीती पसरली आहे. यावर पोलिसांनी उपाययोजना करणे आणि नागरिकांना दिलासा देणे गरजेचे आहे. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.